काय करायचं आज, काम नाही धंदा नाही, नुसतं येड्यावानी झालं या. कुठं कामच लागना तर काय करावं. नंदीला इचरून आली त्या, ती बी आज घरलाच आहे. त्या राणीला इचरून आली, ती बी घरलाच आहे. काम आलं तर सांगते, नाही तर का गेल्या त्यांचं त्याच कोणाला मला नाही म्हणून. कामाची तंगी उठली नुसती. काम असेल तर जॉब आहे, नाहीतर कशाचं काय. येड्यावानी येळभर आज बसायचं. काम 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 करू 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 वैताग आला मला. काम असलं म्हणजे जरा बरं बी वाटतं जीवाला बी. काम करायचं काय वाटत नाही. बया, बुलेट कुणाची वाजायला लागली इकडं. मालक आलं काय की बाया त्या काय पडायला वस्तीचं मालकच असतील, त्यांच्याकडेच बुलेट आहे तेवढे बहुतेक. तिथं आलं काय की. बरं झालं ग बयानं मला काम आलं. बोला की मालक, लय दिसत नाही ना केलं आज.
अगं मंदे, कुठं जायचे का कामाला?
कुठलं मालक काम अन धाम, कालच्यानं बसूनच आहे बघा घरला. लोक नुसती फवारा मारायला लागले ते औषध, त्याच्यामुळे रानात गावातच उगवना आणि खुरपायलाच कोण बोलवना. तुमच्यात आहे का काम?
अगं त्यासाठी तर आलोया, हाय माझ्यात काम. इथे ना आज.
होय होय येते की अहो मालक, पण अकरा वाजले ते की कसं करायचं रोजगाराचं?
कसं करू म्हणजे अंधार पडूस तर कर की, दितू तुझं तुला काय असेल ते हाजरी.
बर बर चालतं, येते, चला पुढे मी आलीच. आव पर मालक, माझं खुरप त्या राणीने नेलं या.
खुरप्याची सोय करतो, ये लवकर.
ए चला पोरांनो, काम आलाय तिथं मी कामाला काम करते, तुम्ही माग पाठी खेळत बसा. चल चल चल, टाइम झालाय मुलकाचा.
मम्मी, त्या मालकाने आपल्याला काय गाडून नेलं नाही ग?
अगं बाय, ती मालक आहे ती, जाऊ की चालत, आपल्याला कुठे लय लांब आहे जायचं चालत. ती बुलेट होती, गाडी नव्हती. चल लय लांब आहे जायचं आपलं. मालक आहे ती शेवटी, ती त्यांच्या गाडीवर बसून आपण जाते ती.
मम्मी, केवढं मोठं घर आहे मालकाचं.
होय होय, मोठं हाय बाया घर. आपल्याला का करायचं घराला काम करायचं आणि आपण जायचं. तर मालक, मालक, ओ मालक, ए दीदी, तुझ्या पप- पप्पाला बोलाव की बाया मालकांना. आम्हाला काय काम हाय सांगू दे की करू दे काम, टाइम झाला या.
बर बर बोलावती. पप्पा, कोण बाय आली बघा.
म्हणजे आले काय ग? किती उशीर झाला सांगितलंय. चल पटकन येत, अंधार पडूस तर काम कर, लाग कामाला लवकर.
होय होय मालक, ती खुरप दे तू म्हणलाव की द्या तेवढं. कुठलं काम करायचंय ते बी सांगा.
हो इथं खुरप आहे, धारी खुरप. आणि ती आंब्याची झाडं सगळी खुरपून काढलाय ना व्यवस्थित. दगाड बिगाड काय ठेवू नको, साईडला झाड मोठं मोठं दगाड.
मम्मी, त्या मालकानं रागानं खुरप कसं फेकून आणलं ग?
आणलं नाही बाय, ती मोठी लोक आहे ती, आपल्या हातात कच्ची वस्तू देत नाही ती, ती अशी खाली फेकते ती, मग घ्यावं लागतं उचलून. तुम्ही आता इथं ब आपल्या बाळाला घेऊन इथं खेळ बरं का, तिथं बसा, माती खाऊ देऊ नका. बसा, मी हा इथं खुराकते काय.
माझं नवरं माझं मे इस्कुटून नको माझं तुझं तुझं कर. हम्म. मम्मी बार बघ की कसं माझ्या अंगावर माती फेकतंय.
ए तू गप की बाळा, गप खेळा, अवघ गोंधळ कर नका, शांत बसा, खेळा गपचूप तिथं. ए कुठल्या जर पाणी आण रे, मालकाकडून पाणी द्या म्हणा, मम्मीला ताण लागली आमच्या.
बारा चल मम्मीला पाणी आणू लय ताण. ओ मालक, आमच्या मम्मीनं पाणी मागितलंय.
पाणी इथं पाणी असतंय काय? तिकडे बॅलरात पाणी आहे, तवली आहे तिथं, तिथनं पाणी घ्यायचं आणि तिकडे द्यायचं तुझ्या आईला, तिकडे पाणी जाऊन चालेल ना?
ओ मालक, पाणी द्या की व. लय ताण लागले मम्मीला, बेडातलं घाण या.
तुला जा म्हणलेलं कळतंय का नाही? चल, चल तिकडे, चल, चल तिकडे. इथं पाणी असतं काय? बॅलरातलं पाणी घेऊन चांगलं तिथंच मालक मालक करते. काय अक्कल नावाची नाही का नाही? झोपा सुद्धा लागू देणार झाला तुम्ही, सारखा मालक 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 करताय या.
का ग बाई करायला लागली का?
मालकाने हाणलं.
या इकडे बसा, इथं राहू द्या पाणी, रोज तिकडे पाण्यात नको मला. बसा खेळा, जाऊ नका तिकडे आता. हो लेकराला मारलं माझ्या.
बघितलं का, श्रीमंत लोक आहे ती म्हणून माझ्या लेकराला आज मारलं. गरिबी तर श्रीमंतीत तुलना करते ती व. आज ह्यांना हाय श्रीमंती, श्रीमंती आली म्हणून माजूनी, गरिबी आली म्हणून लाजूनी, बराबरच आहे. हे आकाबाईचा फेर आहे, एक ना एक दिवस असा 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 फिरत असतोय. त्यांना कळाय पाहिजे. काय लेकराने माझ्या फक्त पाणीच मागाय गेलती की इतकं बी करून रे देवा, बघ रे देवा पांडुरंगा.